INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. 26 जानेवारी अर्थात देशाच्या 75व्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधत वंचित बहुजन आघाडी,भारतीय बहुजन महासभा तसेच कष्टकरी दलित आदिवासी संघटना यांच्या माध्यमातून कल्याण बदलापूर रोडवरील अंबरनाथ शहर वंचित बहुजन आघाडी मध्यवर्ती कार्यालयाअंतर्गत ध्वजारोहण सोहळा तसेच नाका कामगारांसाठी विनामूल्य आरोग्य शिबिराचे आयोजन दिनांक 26 जानेवारी 2025 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 5 या कालावधी अंतर्गत करण्यात आले होते. सदर कार्यक्रमाला वंचित बहुजन आघाडी ठाणे जिल्हा सचिव शशिकांत भालेराव, अंबरनाथ तालुका निरीक्षक अशोक सरवदे, ठाणे जिल्हा संघटक मधुकर साखरे, जिल्हा कोषाध्यक्ष रवी साळवे, अंबरनाथ वरिष्ठ शहर संघटक बीबी मडिखांबे, वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहराध्यक्ष नरेश गायकवाड, महिला शहराध्यक्षा पद्माताई इंगळे, शहर उपाध्यक्ष दिलीप सोनकांबळे, अंबरनाथ शहर सचिव सुनील गांगुर्डे, ॲडव्होकेट टपाल संतोष जाधव, संघटक बंधू नागवंशी, जयप्रकाश वडवे, दिवान छप्परबंद, सदस्य राम तांबे, बाळू शिंदे, दत्ता माने, अनिल भोसले, उमेश वानखेडे, किरण इनकर, कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचे ठाणे जिल्हाध्यक्ष गुलशन वाझे, एकनाथ वारघडा, अनंता जाधव, बौद्ध महासंघाचे सचिव कैलास तायडे, राजू मेहत्रे, देवेंद्र घिवरे असे व इतर अनेक पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंचित बहुजन आघाडीचे अंबरनाथ वरिष्ठ शहर संघटक बीबी मडिखांबे यांच्या हस्ते ध्वजारोहण सोहळा संपन्न झाला. उपस्थित सर्वच मान्यवरांनी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच सदर कार्यक्रमाअंतर्गत वंचित बहुजन आघाडी ठाणे जिल्हा सचिव शशिकांत भालेराव, कष्टकरी दलित आदिवासी संघटनेचे ठाणे जिल्हा अध्यक्ष गुलशन वाझे, अंबरनाथ शहर उपाध्यक्ष दिलीप सोनकांबळे तसेच महिला आघाडी शहर अध्यक्षा पद्माताई इंगळे यांनी उपस्थितांना सखोल मार्गदर्शन केले.
त्या दिवशी 26 जानेवारीच्या दिवशी खऱ्या अर्थानं आपल्या प्रजेची सत्ता आली आणि प्रजेच्या सत्तेप्रमाणे 26 जानेवारी 1950 रोजी संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी घटना लिहिली, त्या घटनेच्या आधारावरच या देशाचा राज्यकारभार त्याला सुरुवात झाली आणि इंग्रज आपला देश सोडून गेले. आणि म्हणून आजच्या दिवशी संविधान बाबासाहेबांनी देशाला अर्पण त्या अर्पण केलेल्या संविधानाचा परिसंवाद.
अभिनंदन तुमचं आल्या मुलं बाबा. नाही, त्यांना कुठं माहिती आहे, आपल्याला माहिती आहे काय ते.
या ठिकाणी आलेले आहेत, म्हणून त्यांना मी अध्यक्षाच्या वतीने सगळ्यांचा अभिवादन करतोय की असंच दरवर्षी तुम्ही एकत्र जर असले, 15 ऑगस्ट असले किंवा 26 जानेवारी असले, तर सर्व महिलांनी एकत्र यावं, पुरुषांनी एकत्र यावं आणि या तिरंगाला मान द्यावा आणि मानवंदना देऊन त्याला सल्यूट करावे. की आता येताना दुर्गापाडा, प्रकाशनगर या या ठिकाणी आमचे जे सभासद आहेत, ज्या ज्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते आहेत त्या त्या ठिकाणी दोन ठिकाणी कार्यक्रम करून आम्ही या ठिकाणी आता या ठिकाणी पोहोचलेलो आहोत.
तसेच कष्टकरी दलित आदिवासी संघटनेच्या वतीने महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ अंतर्गत नोंदीत तब्बल 200 पुरुष तथा महिला नाका कामगारांचा तथा त्यांच्या कुटुंबियांसाठी विनामूल्य वैद्यकीय आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदर शिबिरांतर्गत तब्बल 200 नाका कामगार तथा त्यांच्या कुटुंबियांचे शासनाच्या वतीने वैद्यकीय डॉक्टर तथा पथकाने मधुमेह, रक्तदाब अशा इतर अनेक शारीरिक तपासण्या करीत सदर वैद्यकीय शिबिराचा लाभ घेतला. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दिलीप सोनकांबळे यांनी केले. वंचित बहुजन आघाडीचे ठाणे जिल्हा सचिव शशिकांत भालेराव तसेच अंबरनाथ शहर उपाध्यक्ष दिलीप सोनकांबळे तथा वंचित बहुजन आघाडीचे अंबरनाथ वरिष्ठ शहर संघटक बीबी मडिखांबे यांनी उपस्थितांना प्रजासत्ताक दिनाच्या विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच सदर शिबिरांतर्गत नोंदणी न झालेल्या नाका कामगारांचा तसेच त्यांच्या कुटुंबियांचा अधिकृत नोंदणी अंतर्गत आधार कार्ड, फोटो अशा इतर अनेक शासकीय पुराव्यांच्या अनुषंगाने ऑनलाईन नोंदणी करीत नाका कामगार तथा त्यांच्या कुटुंबियांसाठी राज्य तसेच केंद्र शासनाकडून येणाऱ्या सर्व शासकीय योजना मिळवून देण्याबाबत वंचित बहुजन आघाडी तसेच बौद्ध महासभा तथा कष्टकरी दलित आदिवासी संघटना विशेष प्रयत्नशील राहण्याचे सूतोवाच करीत अधिकाधिक नाका कामगारांनी सदर योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन देखील उपस्थित वक्त्यांनी केले. Bureau report, India Times news.
Vanchit Bahujan Aghadi व भारतीय बौद्ध महासभा आणि कष्टकरी दलित आदिवासी या संघटनेच्या वतीनं या ठिकाणी वंचित बहुजन आघाडी मध्यवर्ती कार्यालय अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या समोर कल्याण बदलापूर रोड या ठिकाणी 26 जानेवारी 2025 प्रजासत्ताक दिन या ठिकाणी आणि कष्टकरी दलित आदिवासी या संघटनेच्या माध्यमातून आज वंचित बहुजन आघाडी मध्यवर्ती कार्यालय अंबरनाथ पोलीस स्टेशनच्या समोर कल्याण बदलापूर रोड अंबरनाथ पश्चिम येथे 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन या ठिकाणी साजरा करण्यात आला. तेव्हा आजच्या या 26 जानेवारी 2025 प्रजासत्ताक दिनानिमित्त मी एक भारतीय नागरिक म्हणून सर्व भारतीयांना प्रजासत्ताक दिन चिरावी व्हावो अशा शुभेच्छा भारतीय नागरिकांना देत आहे, हार्दिक शुभेच्छा देत आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी आम्ही सकाळी 8 वाजता या ठिकाणी पक्षाच्या वतीनं झेंडावंदनाचा कार्यक्रम पार पाडला. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही आमच्या कष्टकरी दलित आदिवासी या संघटनेच्या वतीनं एक महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाच्या वतीनं जे नोंदणीत कामगार आहे त्या नाका कामगाराच्या युनिटच्या वतीनं आम्ही या ठिकाणी एक मोफत वैद्यकीय आरोग्य शिबिर सुद्धा या ठिकाणी आम्ही आयोजित केलेलं आहे आणि सकाळपासून त्याचा लाभ कमीत कमी 100 नाका कामगार पुरुष महिला यांनी घेतलेला आहे आणि आता सुद्धा वैद्यकीय मोफत आरोग्य तपासणी कामगारांची चालू आहे. मला या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं एवढं सांगू इच्छितो की या संपूर्ण अंबरनाथ शहरामध्ये, अंबरनाथ शहरामधील मरुली नाका असेल, शिवाजीनगर असेल, गावदेवी नाका असेल, या सर्व नोंदीत नाका कामगार जे आहेत या नाका कामगारांना गेल्या 2020 सालापासून आम्ही त्यांना संघटित केलं आणि संघटित करून ते शासनाचं महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाचं जे नोंदीत ओळखपत्र जे आहे ते मिळवून देण्याचं आम्ही काम केलं. याच्या अगोदर ऑफलाईन ते फॉर्म भरला जायचा, परंतु त्याच्यानंतर ऑनलाईन 2020 नंतर कोरोना काळामध्ये ऑनलाईन चालू झालं आणि त्याच्यानंतर आम्ही ऑनलाईन त्यांचे फॉर्म भरले. कमीत कमी आम्ही 200 ते 250 सभासद हे जे नोंदीत कामगार म्हणून त्यांना केलेलं आहे आणि त्यांना शासनाच्या वतीनं आम्ही त्यांना ओळखपत्र मिळवून दिलेलं आहे. शासनाच्या वतीनं त्यांना अनेक योजना ज्या आहेत नाका कामगारांसाठी, थोडक्यात सांगायचं झालं तर 2020च्या लॉकडाऊन काळामध्ये शासनाने जे नोंदीत कामगार आहेत अशा कामगारांना त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये त्यांना 5,000 रुपये अनुदान म्हणून भेट दिली. त्याचप्रमाणे मधल्या 6 महिन्यापूर्वी शासनाच्या नोंदीत कामगारासाठी ज्यांनी नूतनीकरण केलेलं आहे अशा कामगारांना सुरक्षा किट्स म्हणून त्यांना आम्ही लाभ मिळवून दिला. त्याचप्रमाणे त्यांना संसारोपयोगी भांडी जी आहेत तेही मिळवून देण्याचा प्रयत्न केला. त्याचप्रमाणे आता एक महिन्यापूर्वीसुद्धा आम्ही मोफत वैद्यकीय आरोग्य शिबिर या ठिकाणीच लावलं होतं. पुन्हा आज या आजच्या 26 जानेवारीच्या निमित्तानं पुन्हा एकदा आम्ही त्यांचं वैद्यकीय शिबिर या ठिकाणी आम्ही लावलेलं आहे, आयोजित केलेलं आहे आणि त्याचा ते लाभ घेत आहेत. आम्ही आजच्या या तुमच्या TV मीडियमच्या माध्यमातून मी आवाहन करतो की जास्तीत जास्त या अंबरनाथ शहरातील नाका कामगारांनी आमच्या संघटनेकडे संपर्क करावा, संघटनेचे सभासद व्हावं आणि जे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळाचं जे सदस्य आहे, ज्याची नोंदणी आहे ती नोंदणी करावी, जेणेकरून शासनाचे जे लाभ आहे, शासनाच्या सुविधा आहेत ते त्यांनी घ्याव्या. आम्ही पुन्हा एकदा या सगळ्या कामगारांना सांगतो की एखादा नोंदणीत कामगार जर असेल तर त्याला महिला असेल तर त्याला प्रसूती भत्ता दिला जातो, मुलांना स्कॉलरशिपसाठी पैसा दिला जातो, घरासाठी त्यांना कर्ज दिलं जातं, त्यांच्या शिक्षणासाठी मुलांना पैसे दिले जातात. त्याचप्रमाणे जर जो नोंदणीत कामगार असेल 3 वर्ष त्याला झाला असेल तर त्यांना ती मध्यान्ह भोजनाची योजना जी आहे ती सुद्धा त्यांना लागू आहे. त्याचं मध्यान्ह भोजनाची योजना सुद्धा त्यांना आम्ही लागू करून देणार आहेत आणि शासनाच्या वतीनं त्यांना घरासाठी सुद्धा कर्ज दिलं जातं. अशा 23 प्रकारच्या ज्या वेगवेगळ्या विविध प्रकारच्या योजना ज्या आहेत, उदाहरणार्थ त्यांचा अपघात असेल, विमाचा प्रश्न असेल, एखादा मालक त्यांना त्यांचा हक्कापासून त्यांना वंचित ठेवत असेल तर अशा अनेक ज्या कामगारशी सरकारी कामगार अधिकाऱ्याशी ज्या ज्या संबंधित ज्या काही प्रश्न जे असतील, त्यांच्या ज्या योजना असतील, त्या योजनांचा पुरेपूर फायदा आम्ही त्यांना मिळवून देणार आहे. म्हणून त्यांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येनं नाका कामगाराचं जे सदस्य फॉर्म जो असतो तो त्यांनी भरला पाहिजे, त्यांनी नोंदीत झालं पाहिजे, असं मी आपल्या पुन्हा एकदा मीडियाद्वारे असं जाहीर आवाहन करतो. जय भीम, जय संविधान, जय शिवराय, जय हिंद.
बोला.
नमस्कार. वंचित बहुजन आघाडी अंबरनाथ शहर कार्यकारिणी, या कार्यकारिणीचे आज प्रजासत्ताक दिन या कार्यक्रमाचे आयोजन केले. त्या कार्यक्रमामध्ये नोंदीत नाका कामगार यांना मोफत आरोग्य शिबिर या शिबिराचं आयोजन केलं आणि शासनाने आज सुट्टी असून सुद्धा आम्हाला आमच्या कामगारांसाठी खूप सहकार्य केलंय. त्या सर्व इथे आलेल्या सर्व डॉक्टरांचे, सिस्टरांचे आमच्या संघटनेतर्फे, आमच्या पक्षातर्फे त्यांचे आम्ही आभार मानतो आणि मीडियातर्फे या सर्व कामगारांची शासनापर्यंत कशी हे होईल आणि शासनाकडून आमच्या कामगारांना कशा सर्व सुविधा मिळतील, या शासनाच्या सुविधापासून जे वंचित राहिलेले कामगार आहेत त्यांना सुविधा मिळवून देण्याचं काम आमची वंचित बहुजन आघाडी व संघटनेच्या मार्फत आम्ही करणार आहेत. आणि अंबरनाथच्या सर्व कामगार क्षेत्रातील सर्व कामगार, मग ते नाका कामगार असतील, घर कामगार असतील, आदिवासी कामगार असतील, वीट भट्टीवरती काम करणारे कामगार असतील किंवा कंपन्यांमध्ये कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवर काम करत कामगार असतील, त्या सर्व कामगारांना आमचं आव्हान आहे की आमच्या संघटनेकडे, आमच्या पक्षाच्या ऑफिसमध्ये येऊन आपण आपल्या जे पण तुम्हाला काय प्रॉब्लेम असतील ते सांगून आम्ही तुमच्या प्रॉब्लेम जे पण तुमच्या अडचणी असतील त्या 100% पूर्ण करण्याचं काम आम्ही करू. आमच्या संघटनेच्या संपर्क कार्यालय वंचित बहुजन आघाडी कार्यालयाच्या इथे आहे. सर्वांनी इकडे संपर्क करा आणि सर्व जे पण कोणी कामगार राहिले असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करून तुमच्या जे कामगाराचे हक्क आहेत ते मिळवून घ्या.
साथियों, आज 75वां प्रजासत्ताक दिन के उपलक्ष्य में वंचित बहुजन आघाड़ी, दलित आदिवासी कष्टकरी संगठना इनकी ओर से, भारतीय बौद्ध महासभा इनकी ओर से यहाँ पर हमारे कामगारों को जो भी सरकार से सुविधा मिलती है, वो सुविधा दिलाने के लिए हमारी संगठना प्रतिबद्ध है और आगे भी ऐसे काम चलते रहेंगे. मैं बीबी मणिखांबे, वरिष्ठ संगठक, अंबरनाथ शहर, इनकी ओर से सभी को हम आज के दिन मंगल कामनाएं अर्पित करते हुए हम अपना विचार खत्म करते हैं. जय भारत, जय संविधान.
ओके.